बहिणी आहेत की ज्यांना शासनाची जी लाडकी बहीण योजना आहे ती रेग्युलर मिळते, हात वर करा, जोरदार टाळ्या वाजवा या शासनासाठी, माननीय देवाभाऊसाठी आणि सुरेशजी आणि नवनाथजी यांच्यासाठी पण. मी आत्ता येताना खरं तर बघत होतो आणि थोडंसं आमच्या बहिणी स्टेजवर आहेत आणि स्टेजवर बहिणी असताना आमचे भाऊ पण त्यांच्या बाजूला आहेत आणि अत्यंत देखणा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना आज येणारी जी निवडणूक आहे या निवडणुकीच्या अनुषंगानं आमचे दोन्ही शिलेदार या ठिकाणी आपल्या समोर उभे आहेत. तुम्ही लक्षात घ्या की अजून निवडणूक यायची आहे, उमेदवारी ठरायची आहे, तरी पण या दोघांनी एवढा भव्य दिव्य कार्यक्रम घेतला. का घेतला? तर आमच्या बहिणी काही काळ हसल्या पाहिजेत, त्यांना आनंद मिळाला पाहिजे आणि बक्षीस आपल्याच घरात घेऊन जायला पाहिजे. उद्या ह्यांना तुम्ही जर निवडून दिलं तर तुम्हाला पाच वर्ष आनंद देण्याची जबाबदारी हे दोघं घेतील, हे मी ठामपणे तुम्हाला सांगतो. त्यामुळे आज मला असं वाटतं की या लाडक्या बहिणींनी ठरवलं पाहिजे की येणारा माझ्या आवडीचा जो नेता आहे तो नेता, ते दोन्ही नेते या व्यासपीठावर आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्ही ठामपणे उभे राहणार आहोत. आज मला आवर्जून सांगायचं आहे की या ठिकाणी आज आमचे बहिणी या ठिकाणी आहेत आणि ह्या बहिणी सगळ्या आलेल्या असताना मला असं वाटतं की ह्या सगळ्या बहिणी आपल्या नवऱ्यासाठी खरं तर ही कॉम्पिटिशन करतायत, बरोबर ना? प्रत्येकाला घरी जाऊन दाखवायचं आमच्या भावांना की मी हे जिंकले, मी हे जिंकले, मी ही स्पर्धा जिंकली आणि सुरेश भाऊ नवनाथजींमुळे मला हे मिळालं. जास्त वेळ घेणार नाही मी. प्रत्येक नवरोबा ज्यांना जे जे माझा आवाज इथपर्यंत ऐकतात त्यांना सांगतो की आपण आयुष्यात का पुढे जात असतो तर आपल्या पत्नींपुढे पुढे जात असतो. आणि ह्या सगळ्या ज्या आपल्या सर्वांच्या ह्या माता भगिनी आहेत, आपल्या सर्वांच्या विवाहित झालेल्या धर्मपत्नी आहेत, ह्याच आपल्याला युद्धामध्ये ढकलत असतात, पुढे नेत असतात, म्हणून आपण आवर्जून पुढे जात असतो. अशीच एक कॉम्पिटिशन असते. दोन मिनिटाची एक गोष्ट सांगतो, सगळ्या भगिनी नीट ऐका. एक कॉम्पिटिशन असते आणि त्या कॉम्पिटिशनला नवनाथ भाऊ आणि सुरेश भाऊ दोघं उतरतात. नवनाथजी ऐका, त्या कॉम्पिटिशनला दोघं जण उतरतात. कॉम्पिटिशन काय असते, दोघं जोडीनी एका नवरा बायको हे चौघ जण हॉटेलमध्ये जातात आणि त्या ठिकाणी मोठा जलतरण तलाव असतो. त्या तलावामध्ये भुकेल्या मगरी मगरी सोडलेल्या असतात. दोघं सगळ्या सगळी जोडपी तिथं बोलवतात आणि अनाउन्समेंट होते की जो कोणी शूरवीर या तलावातनं पलीकडे जाईल त्यांना आम्ही पाच लाखाचं बक्षीस देऊ. जशी अनाऊन्समेंट होती तशी नवनाथजी आणि सुरेशजी उडी मारतात आणि दोघं ॲट ए टाइम बाहेर पडतात आणि दोघं जिंकतात. स्टेजवर बोलवलं जातं आणि सांगितलं जातं की हे दोघं जिंकलेत, पाच लाखाचं बक्षीस यांना अडीच लाख आणि यांना अडीच लाख. हे दोघं म्हणतात आम्ही जिंकलोय पण आम्हाला ढकललं कोणी? त्यावेळेस या दोघांच्या पत्नी म्हणतात आम्ही ढकललं, आम्हाला तुमच्या दोघांवर विश्वास आहे, तुम्ही दोघं जिंकला असता म्हणून ह्या पाण्यात टाकलं. मला हे आपल्या सगळ्या भगिनींना सांगायचं आहे की तुम्ही सगळे आपल्या घरी असलेल्या सगळ्या आपल्या आपल्या पतींना या सगळ्या याच्यात ढकलत असतात, म्हणून हे सगळे वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे जात असतात. मी आपल्याला आया बहिणींना एवढीच विनंती करणार आहे की भारतीय जनता पार्टी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात काम करत असताना सगळ्या स्तरावर काम करते आणि म्हणूनच आमचे शिलेदार ठामपणे उभे आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अनेक योजनांना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आमचे शिलेदार नक्की करतील. म्हणून आपण सर्व माननीय देवाभाऊ म्हणजेच देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या या शिलेदारांना नक्की निवडून द्याल अशी मी आशा बाळगतो. आणि मी या ठिकाणी येऊन जे आपल्याला दोन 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 मिनिटं डिस्टर्ब केलं त्याबद्दल मी सॉरी म्हणतो. Thank you very much.
धन्यवाद अमित दादा. आपण बक्षिसांचा उल्लेख केला. महाराष्ट्रातली एकमेव अशी ही मुळशी तालुक्यातली स्पर्धा आहे महिलांची की जिथं फोर व्हीलर कार दिली जाणार आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या बक्षिसासाठी. आणि अमित दादा, तुम्ही सांगितलं या दोघांना संधी मिळाली तर नक्कीच या मुळशी तालुक्याचं भाग्य उजळेल, कारण आपण विधान परिषद.